CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
उल्हासनगर 1 नंबर पोलीस चौकी, उल्हासनगर वाहतूक नियंत्रण शाखेसमोर हरदासमल हॉटेलच्या मालकाने चहा बनवायचा स्टॉल हा हॉटेलच्या समोर नागरिकांसाठी फुटपाथ पर्यायी रस्ता असून त्यावरती चहाची टपरी स्वतःच्या हितासाठी अतिक्रमण करून बेकायदेशीर चालवत आहे. याचा परिणाम मेन चौक असल्यामुळे मोठ्या गाड्या येताना चालत येणारे नागरिक यांना वाहतुकीचा पर्याय रस्ता फुटपाथ तो मिळत नाही. तसेच गाड्यांचा टर्न मारताना गाडी एक दुसऱ्याला घासत आहे, त्यामुळे वाद विवाद होत आहे व नागरिकांसाठी जाण्याचा पर्याय रस्ता फटना मिळाल्यामुळे मोठी संकटाला सामोरे जावे लागणार. यामध्ये कोणाचा दुर्दैव घटनांमध्ये मृत्यूही होऊ शकतो. या अनुषंगाने वाहतूक पोलीस यांच्या सहकार्यामध्ये महानगरपालिकाचे जे कोणी अधिकारी असतील या अतिक्रमणाला हटवावे व तसेच 1 नंबर पोलीस चौकी यांनी महानगरपालिकाला सहकार्य करून अतिक्रमण हटवण्यासाठी सहकार्य, अन्यथा येत्या काळामध्ये कुठली जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण असणार? वाहतूक पोलीस किंवा महानगरपालिका किंवा 1 नंबर पोलीस चौकी यापैकी कोण जबाबदारी स्वीकारणार? त्यामुळे लवकरात लवकर या चौकातले अतिक्रमण हटवून सामान्य नागरिकांना दिलासा देवा. हॉटेलचे नाव हरदासमल, 1 नंबर पोलीस चौकीच्या बाजूला वाहतूक कार्यालयाचे समोर. कर्तव्य बुलेटिन संस्थापक संपादक गोकुळ मोरे यांनी पत्रव्यवहार केले आहे. याचा तातडीने कारवाई करण्यात यावी.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.